हे ते फुल.
हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळी सगळी कामं आवरलेली आणि मला जायचं होतं शेतामध्ये. तर शेतामध्ये बाजरी खुरपायचं काम चालू होतं. तर म्हटलं पाऊस येईल म्हणून पावसाच्या आधीच आम्ही बाजरी खुरपायचं ठरवलेलं. म्हटलं दोन तीन दिवसांनी पाऊस सांगितला आहे म्हणून प लवकरच आम्हाला बाजरी खुरपून घ्यायची होती.
का
आणि बायका लावलेल्या मी, पण तरी त्यांच्याबरोबर मला पण जायचं होतं म्हणून मी माझं सगळं काम आवरलं आणि मी माझे शेतात गेले. शेतात गेल्यानंतर छान असं ऊन वगैरे लागतं म्हणून शर्ट वगैरे घातलं आणि आराध्याला मी ना शाळेत लावलेलं. मग ती आल्यानंतर मला काही शेतात जाता येत नाही.
लय गवत आहे ना, एवढ्या एवढ्यात ना ते पडीक होतं ना.
मग तिला दहा वाजता मी शाळेत लावलं, तोपर्यंत सगळी कामं आवरली आणि ती शाळेत गेल्यानंतर मीही खुरपायला गेले. कसं शेतात काम असलं तर आपल्याला पण जावं लागतं, फक्त बायांवर डिपेंड नाही राहून चालत, म्हणून त्यांच्याबरोबर आपल्याला पण जावं लागतं.
हम्म.
सगळी कामं करावी लागतात शेती असल्यानंतर. आणि मी माझी पटपट सगळी कामं आवरली आणि गेली, कारण शेतात बाजरी खुरपून पाशा बाजरीला पाणी वगैरे द्यायचं होतं, खत वगैरे टाकायचं होतं. मग त्यासाठी लवकरच खुरपणी करून घ्यायची होती. मी सगळ्यांना मग माझं थोडंसं खुरपून झाल्यानंतर बायकांना घरी जाऊन पाणीही देऊन गेली आणि जाता जाता थोडंसं शेतातली ग
गार्डनमध्ये खूप सुंदर असं एक फुल आलंय आणि कशाचं झाड आहे ते माहीत नाही मला. मी असंच एक जणाच्या इथनं आणून लावलंय आणि ते गुलछडीच्या झाडासारखंच आहे आणि त्याला पहिल्यांदाच फुल आले आज. चला तुम्हाला दाखवते. हे ते फुल असं गुलछडीच्या झाडासारखंच आहे ते झाड. असं कांदाच आणून लावलेला आणि त्याला सुंदर असं आज फुल उमलले. पण खूप सुंदर असं फुल आले त्याला चाफ्याच्या फुलासारखं. मी असंच मला आवडलेलं म्हणून मी असंच गुलछडी, मला तर पहिल्यांदा वाटलेलं गुलछडीचंच आहे, पण नंतर म्हटले ज्या ज्या घरनं आणले ते म्हटले की गुलछडीचं नाही, त्याला खूप सुंदर असं फुल येतं. खूप सुंदर आहे पिंक कलरचं. गार्डनमध्ये असेच नवीन नवीन झाडं लावलेत. हे असं झाड पहिल्यांदाच लावलंय आणि खूप सुंदर असं त्याला छान फुल आले. चाफ्याच्या फुलासारखंच आहे, पण चाफ्याच्या फुलाचं थोडंसं जाड असते पाकळ्या, हे थोडंसं नाजूक आहे. खूप सुंदर आहे. असंच वेगवेगळे. आणि कृष्णकमलचा वेळ थोडासा जळायला लागलेला पण फुटला. फुटल्यानंतर खूप आनंद झाला. म्हटलं चला आता काय खरं नाही, झाड आपलं जळायला लागले. आरवकडनं थोडंसं मुळ्या खांद्यात आलत्या, त्यामुळे ते थोडंसं सुकल्यासारखं झालेलं, पण छान असं परत फुटले. आणि त्याला इथे अशी छोटीशी कळी पण आली, त्याला अशी तार वगैरे लावली. हे छान सुंदर असं फुटायला लागले सगळीकडं.
ह्या झाडाला खूप अशा कळ्या येतात छोट्या छोट्या बटन गुलाबमुळं. खूप सुंदर सुंदर असे दररोज पाच सहा पाच सहा फुलं निघतात. चला, कोणत्या झाड आहे ते गुलाबाचं, म्हणजे काय म्हणतात शोचं, ते कमेंट करून नक्की सांगा मला. केला आहे छान असा शेंगदाण्याचा आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. लसूण, हिरवी मिरची, शेंगदाणे छान असे तेलात भाजून घेतले आणि त्याला छान असे खलबत्त्यात टेचून त्याला असे परतायला ठेवले. खूप छान लागतो. कधीतरी जेवण करताना तोंडी लावण्यासाठी छान लागतो आणि सगळ्यांना पण आवडतो. आणि पावसाचं वगैरे वातावरण असलं तर असं खायला छान वाटतं, म्हणून थोडासा केला आहे. शेंगदाणे जास्त आणि हिरवी मिरची थोडीशी टाकली आहे, कारण मुलं खातात. आणि त्यामध्ये लसूण पण टाकला आहे. छान आता कडक झाल्यानंतर खूप छान लागतो. आता परतत आला आहे. असं जास्तीचाच करून ठेवत असते, जेव्हा मुलांना वगैरे सगळ्यांना जेवण करताना खाऊ वाटला की खात असतात. अशा पद्धतीने खरडा केला आहे. एवढे गिफ्टचे बॉक्स भेटलेत छान असे दुकानामध्ये. मेडिकल शॉप असल्यामुळे जास्तीचा काही माल घेतला की प्रत्येक काही मालावरती वेगवेगळे असे गिफ्ट भेटतात. असे छान असे सगळे गिफ्ट भेटलेत. चला, ह्यामध्ये काय काय मी तुम्हाला दाखवते. असे खूप सारे गिफ्ट सारखे मिळत असतात. हे आता हे तीन बॉक्स मिळालेले आहेत आणि छान असे कप पण भेटलेले आहेत एका बॉक्समध्ये चहा पावडर वगैरे, त्यामुळे मी ते तुम्हाला दाखवते मी. आणि हे एक आहे चॉपर, हे विकत आणले. हे सारखं आमच्या घरी लागतं चॉपर, फिंगर चिप्स वगैरे करण्यासाठी. हे मी विकत आणले आणि मुलांना विकतलं खाण्यापेक्षा घरीच करून घातलं तर खूप छान लागतं, म्हणून मी असं हे विकत हे मशीन असं विकतच आणले मी. चला दाखवते मी तुम्हाला त्यामध्ये कशी आहे मशीन ते. बॉक्समध्ये ही अशा पद्धतीची मशीन आहे. त्याला पुढे असा बॉक्स आहे. ह्या बॉक्समध्ये जे आपण काही करेल ते या बॉक्समध्ये येतं आणि क्लीन करण्यासाठी आपल्याला असं काढायला पण येतं. खूप छान आहे. बटाटा वगैरे खूप छान त्यामध्ये होतो. आणखी सगळे अननस, बटाटा, गाजर, काकडी हे सगळे यामध्ये होतं. कांदा वगैरे सगळे यामध्ये चॉप होत असते. हे बघा, खूप छान असं सगळं होतं. आणि मी करून पण पाहिलं आहे बटाट्याचं, खूप छान. आणि त्याला एका साईडला छान असं हे आपल्या खाली हे मशीन खाली लावलं की छान असं एक असं निघू नये म्हणून छान केलं आहे. आणि इथे एक असं हँडल आहे, त्या हँडल आणि आतमध्ये आपल्याला जे काही ठेवायचं आहे ते आपण ठेवायचं, बटाटा, कांदा वगैरे, आणि ते असं प्रेस करायचं. छान असं आपल्याला यामध्ये चॉप होतं. ह्या साईडला पण खूप छान आहे. हे बघा, आणि वॉश पण करता येतं. ही अशी पद्धतीची अशी छोटीशी मशीन आणली आहे. आरवला खूप आवडतात फिंगर चिप्स वगैरे. आणि आपल्याला स्वयंपाकात वगैरे पण वेगळं कांदा वगैरे काही करायचं म्हटलं बारीक की लगेच एक दोन मिनटातच होतं. म्हणून अशी विकतच मशीन आणली. खूप छान आहे, उपयोगी आहे. ती किती रुपयाची आहे? सातशे नव्याण्णव रुपयाला मिळाली ती. सातशे नव्याण्णव रुपयाला भेटली. खूप छान आहे. आणि घरीच करत असते मी फिंगर चिप्स वगैरे, त्यामुळं ही मशीन खूप उप उपयुक्त आहे आणि सारखीच त्याचा वापर पण होतो. पहिलं करायचं म्हटलं की वेळेवरती खूप वेळ लागायचा फिंगर चिप्स वगैरे करण्यासाठी. हे खाली चिटकण्यासाठी त्याला एक असं हँडल आहे, एकदम छान असं ते फरशीवरती पॅक होतं. मग यामध्ये बारीक करण्यासाठी छान हे होतं. हे गिफ्ट आहे. आता गिफ्टमध्ये काय आहे बघूयात. अजून हा बॉक्स तर मी ओपनच नाही केला. तर वरती ते दिसते डिश वगैरे असतील. वाव, छान बाऊल आहेत, बाऊल दोन बाऊल आहेत काचेचे, छान आहेत, खूप सुंदर आहेत. दोन आहेत, कधी आता उपयोगाला येतील. छान असं त्यामध्ये काही पण काढून ठेवण्यासाठी पण उपयुक्त पडतात हे बॉक्स, बाऊल छान आहेत. एजी फिफ फाय हंड्रेड आणि टू हं टू फिफ्टी या टॅबलेटवरती मिळाले. अजून एक बॉक्स आहे. या बॉक्समध्ये बहुतेक ग्लास आहेत, ग्लास खोललं नव्हतं. यामध्ये आहेत काचेचे ग्लास. वाव, ग्लास नाही आहेत ते कप आहेत काचेचे, सेलो छान आहेत. आजकाल सगळे काचेच्याच भांड्यामध्ये, कपामध्ये, ग्लासमध्ये चहा वगैरे पितात, छान वाटतं आणि खूप सुंदर आहेत. चार मिळालेत. मी बॉक्समध्येच ठेवत असते त्यांना. असे बॉक्समध्ये ठेवल्यानंतर ना व्यवस्थित राहतात. अजून तर काही याचा वापर केला नाही, खूप सारे आधीचेच आहेत म्हणून मी लगेच काही वापरायला काढत नाही. कोण पाहुणे वगैरे आले की याचा उपयोग होईल छान असा चहा वगैरे प्यायला. हे डायनिंग टेबलवरती काही पण भाजी वगैरे, काही सलाड वगैरे कापून त्या बाउलमध्ये ठेवू शकतो. हे पण खूप उपयुक्त आहे. आणि अजून एक बॉक्स आहे हा, त्याच्यामध्ये पण छोट्याशा काचेचेच बाउल दिसत आहेत. खोलून पाहू आपण. ह्या बॉक्समध्ये सुद्धा काचेचेच बाउल आहे आणि त्या बाउलना खूप छान असे झाकणसुद्धा आहेत.
वाव, काचेची वाटी म्हणता येईल आणि त्याला छान असं काचेचे ब्लाउ बाऊल आणि त्याला छान असं झाकण आहेत आणि चार मिळालेत. आपण काही पण ठेवू शकतो आणि त्यावरती वरतून झाकण असल्यानंतर तर पॅक बंदच राहतात. यावरती दिले काजू बदाम वगैरे ठेवण्यासाठी, आपण कशासाठी पण उपयोग करू शकतो, काही पण झाकून ठेवण्यासाठी पण. खूप सुंदर गिफ्ट भेटलेत, असे खूप सारे गिफ्ट भेटलेत. आणखीन एक बॉक्स आहे, हा एक बॉक्स आहे. आता या बॉक्समध्ये छान असे कप आहेत, तुम्हाला दाखवते मी. या बॉक्समध्ये आहेत असे सुंदर कप, खूप सुंदर कप आहेत. आणि असे तीन ते चार बॉक्स मिळालेत बघा. खूप सुंदर असे मी वापरायला पण काढलेत कप असेच. आणि हे अजून नवीनच आहे म्हणून काढले नाही. यामध्ये हैदराबादी चहा पावडर, अशा तीन प्रकारच्या चहा पावडर होत्या, वेगवेगळ्या प्रकारच्या. चहा पण खूप छान होतो. आणि असे कप असे कोणाला चहा द्यायला खूप छान वाटतं. मी सध्या अशाच कपांमध्ये पिते आणि मुलांना पण देते. आम्ही आमची कलर पाहून नाही का, ब्ल्यू कोणाला, रेड कोणाला, ग्रीन कोणाला असं कप घेतलेत. हा तिसरा बॉक्स आहे आम्हाला गिफ्ट मिळण्याचा. खूप छान असे त्याच्यावरती डिझाईन पण आहे, डोली वगैरे खूप सुंदर आहे. असे गिफ्ट भेटत राहतात खूप सुंदर सुंदर. मी सगळे काही वापरायला काढत नाही, कधीतरी असे पाहुणे वगैरे आल्यानंतर त्याचा खूप असा उपयोग होतो. कसे वाटले हे गिफ्ट कमेंट करून नक्की सांगा. हे तर खूपच छान आहे. चला म्हटलं खूप असे गिफ्ट भेटले, वर शेअर पण करावेत की कोणते कोणते गिफ्ट भेटलेत ते, आणि तुम्हाला दाखवावे पण. आणि आजकाल काचेच्या वस्तू सगळेजण वापरतात आणि काचेच्या वस्तू वापरल्या चांगल्या पण असतात. आणि याला तर असं झाकण वगैरे भेटले आणि झाकून पण राहते सगळ्याच गोष्टी. ह्यातले असे दोन तीन बॉक्स सगळं गिफ्ट भेटलेले आहेत आणि हा मी स्वतः विकत घेतलेला आहे. हे असे एवढे मोरपंख आणलेत. चला ह्याच्यापासून काहीतरी करायचं आहे, असेच ठेवलेत आता सध्याला. आणि खूप सारे मोरपंख हे मी घरीच केले, छान असं पुष्ट्याचा वापर करून हे घरीच केले. आता एवढे मोरपंख ह्याचा पण छान असा शोचा असेच ठेवले तरी पण छान दिसतात. पण म्हटलं मुलं घेतात आणि खेळतात आणि ते कुठं पण पडतात. असं एकदम छान असा शोसाठी वस्तू तयार केली की ते एक जागेवर हे होतं, त्याला एक त्याची एक फ्रेम तयार करायची मला छान असं मला तसला पेंटिंगसारखा पोस्टर आणून त्यावरती मी चिपकून त्याला छान असे काच वगैरे लावून आणणार आहे. मी जेव्हा आणेल तेव्हा दाखवेल तुम्हाला. हे आता मिळाले की आणलेत मी छान असे खूप आहेत, किती खूप छान दिसतात. असा मो एकदम सजीव असल्यासारखं छान असे सगळे मोरपंख आणलेत. खूप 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 उपयोगी आहेत आणि खूप साऱ्या सारे उपयोग पण आहेत ह्या मोरपंखाचे. एवढे असे किती आहेत माहीत नाही, खूप आहेत.
दुपारच्या दोन तीन वाजल्या की लगेच पावसाला सुरुवात होते. सकाळी सकाळी सगळी कामं आवरून थोडंसं शेतातलं पण काम केलं, घरातली पण कामं केली आणि दुपारच्या दोन वाजल्या की असा धो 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 पाऊस आला आणि इतकं पाणी झालं ना, सगळीकडं पाणीच पाणी झालं. त्या पावसामध्ये थोडंसं आरव सायकल वगैरे पण खेळत होता. आराध्या पण छान अशी पावसात, तिला पाऊस आला की तिला पावसात खेळायला आवडतं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतालच आराध्याने किती एन्जॉय केला आहे पावसामध्ये. आणि थोडा पाऊस कमी झाला की असा आरव लगेच जात असतो.
आणले का बिस्किट?
किती काही बोला पण तो काही गेल्याशिवाय राहत नाही. आराध्या काही पावसात खेळल्याशिवाय राहत नाही.
सायकल भरवली का?
त्याला पण थोडासा पाऊस येऊन गेला की सगळी सायकल खराब केली पण तरी पण तो काही खेळल्याशिवाय गप्प बसत नाही.
कोणत्या गिअरवर आहे? आरवची न्यू गिअरची सायकल आहे की नाही आरव?
असं काही पण त्यांना एन्जॉय करायला आवडतं. आराध्याने पण खूप सारा एन्जॉय केला पावसामध्ये. नको म्हटलं तरी पण सुद्धा तो पाऊस आला की मला थोडंसं खेळू दे, थोडंसं खेळू दे असं करून करून ती पावसात खेळत असते. तर त्यांनी वरती पण होत असते. त्याच्या पावसाच्या पाण्यात पावसाच्या पाण्यात चिखल खेळायला खूप आवडतं. नक्की नका येऊ कारण मुलांना पण छान असं पावसामध्ये भिजलं पाहिजे, मातीबरोबर खेळलं पाहिजे. मुलांचा छान असा व्यायाम पण होतो. तिला कसल्याच प्रकारची सर्दी वगैरे होत नाही. ते सगळ्या प्रकारचं नाही का एन्जॉय घेत असते. आणि आरव पण तसाच आहे, सगळे एन्जॉय घेत असतो. त्यांना किती बोललं तर ते काही ऐकत नाही. आणि संध्याकाळ झाली की त्यांनी छान असा लपंडावचा डाव मांडलेला. त्याचा फ्रेंड आला होता, छान असं ते तिघंजण लपंडाव खेळले.
मुझे पहचानो. परत आता
किती वेळा राज्य आहे?
आराध्या विस्टॉप, माऊली विस्टॉप. आराध्या जा जा बाहेर जा. ये म्हणल्यावर या. कुठे गेली?
कोणतरी चिडी खेळतंय, कोणतरी सांगतंय. नाही नाही, तू सांगितलं मग असं असं करतोय.